सोलापूर तालुका पोलीस ठाण्यामार्फत कारंबा इथं पहाट या उपक्रमाअंतर्गत स्पर्धा परीक्षा वाचनालयाचं उद्घाटन थाटात करण्यात आलं.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून आदिवासी पारधी समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासाच्या दृष्टीनं पहाट या नाविन्य उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. या अनुषंगानं पहाट उपक्रमाअंतर्गत उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे कारंबा इथं सुरू करण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षा वाचनालयाचं उद्घाटन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांनी एक महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर कारंबा इथं वाचनालय तयार केलं. या वाचनालयासाठी कारंबा येथील विनायक सुतार यांनी हॉल उपलब्ध करून दिला. माऊली सेवा मित्रमंडळ नागपूर येथील सुहास खरे यांनी वाचनालयासाठी पुस्तकं उपलब्ध करून दिली. या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके, पोलीस अंमलदार विनायक सुतार, ग्रामस्थ, विद्यार्थी, माऊली सेवा मित्रमंडळ नागपूरचे सुहास खरे आणि इतर सदस्य उपस्थित होते.